अमेरिकेत राहुल गांधी यांनी शिखांबाबत केलेल्या वक्तव्यामुळे शीख समाजातील लोकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. देशातही त्यामुळे खळबळ माजली आहे. याच दरम्यान राहुल गांधींच्या विधानावर आक्षेप घेत शिखांनी बुधवारी 11 सप्टेंबरला दिल्लीतील सोनिया गांधी यांच्या निवासस्थानाबाहेर निदर्शने केली आहेत. या निदर्शनादरम्यान भाजप नेते तरविंदर सिंग मारवाह यांनी राहुल गांधींना उघडपणे धमकी दिल्याचा आरोप आहे.
राहुल गांधी बाज आजा, नहीं ते आने वाले टाइम में तेरा भी वो हाल होएगा राहुल गांधी, जो तेरे दादी का हाल होया।
काँग्रेसने या धमकीचा व्हिडिओ शेअर करत कारवाईची मागणी केली आहे. काँग्रेसतर्फे तरविंदर सिंग मारवाह यांच्या विरोधात FIR दाखल करण्यात येऊ शकते. अमेरिकेतील एका कार्यक्रमादरम्यान राहुल गांधी यांनी शिखांचा उल्लेख करताना भारतीय धार्मिक स्वातंत्र्यावर भाष्य केले होते. मात्र शीख समुदायाने या टिप्पणीवर आक्षेप घेत राजधानीत निदर्शने केली आहे. जनपथ रोडवरील पोलिसांचे बॅरिकेड्सही तोडण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. याच निदर्शनामध्ये सहभागी असलेले भाजप नेते तरविंदर सिंग मारवाह यांनी राहुल गांधींना उघडपणे धमकी दिली. त्यावर आता काँग्रेसने आक्षेप घेतला आहे.
राहुल गांधी बाज आजा, नहीं ते आने वाले टाइम में तेरा भी वो हाल होएगा राहुल गांधी, जो तेरे दादी का हाल होया।